नमस्कार रसिक वाचक मित्र हो. माझा लेखन प्रवास हा सुरू झाला एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या वर्षापासून. तर आता जवळजवळ चाळीस वर्षांचा हा सातत्यपूर्ण लेखनाचा प्रवास करत असताना आता मागे वळून पाहिल्यावर असं वाटू लागतं मनाला की आपण चाळीस वर्षामध्ये नक्कीच असं काहीतरी लेखन स्वरूपामध्ये, पुस्तक स्वरूपामध्ये वाचकांना दिलेलं आहे की या प्रवासातल्या अनेक टप्प्यावर आपला अनुभव, लेखन अनुभव, लेखन अनुभूती, लेखन कसं असतं आणि या लेखनाच्या निमित्ताने आपलं लेखन प्रकाशित झाल्यावर, प्रसिद्ध झाल्यावर आपल्याला मिळालेली ओळख आणि या ओळखीमुळं चार चौघात वावरताना एक लेखक, कवी म्हणून आपल्याला भेटलेले मित्र, आपल्याला भेटलेले वाचक मित्र, श्रोते, प्रेक्षक हे असेच कितीतरी अनुभव गाठीशी नक्कीच जमलेले आहेत. तर असा एक विचार मनात आला की या चाळीस वर्षातील लेखन प्रवासातल्या वेगळ्या वेगळ्या टप्प्याविषयी, वेगळ्या वेगळ्या आठवणीतल्या क्षणांविषयी, जसं पहिलं पुस्तक, पहिली कविता, पहिलं बालसाहित्याचं पुस्तक, पहिलं मोठ्यांसाठी लिहिलेलं पुस्तक आणि पुढे क्रमाने वळणावळणावर साहित्य क्षेत्रातल्या अनेक अविस्मरणीय अशा घटना, प्रसंग, त्यानिमित्ताने भेटलेल्या थोर थोर साहित्यिकांच्या भेटी, हे सगळं आठवणीमध्ये आहे अजूनही. आणि मन या आठवणी झाल्या की खूप मोहरून येतं आणि वाटतं खरंच आपल्याला हे लेखन हे ईश्वराने दिलेली देणगी आहे, जिचा आपण एक साधक म्हणून त्याची साधना केली, लेखनाची अक्षर साधना केली आणि आपल्याला लेखणी प्रसन्न झाली. ही जी कल्पनाशक्ती, प्रतिभाशक्ती जी काय आपल्याला ईश्वराने देणगी म्हणून दिले त्याला आपण विकास करू शकलो, त्याला वाढवू शकलो आणि त्याची जोपासना एका साहित्य साधना या स्वरूपामध्ये हा लेखन प्रवास आपण करत आलेलो आहे. तर हे संस्कार लेखनाने आपल्या मनावर कसे झाले, लेखनाने काय होतं आपल्यामध्ये परिवर्तन, वाचन आणि पुस्तकं यांच्या सहवासामध्ये आपल्या खरोखरच विचारात परिवर्तन होतं का, मनाच्या जडणघडणीत बदल होतो का, हे सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करण्याची मला उत्सुकता आहे. आणि नव्या पिढीतील माझे अनेक असे लेखक मित्र आहेत, लेखिका, कवयित्री आहेत की ज्यांना या लेखन प्रवासाबद्दल जाणून घेणं नक्कीच आवडेल. कारण मी फार मोठा लेखक, कवी, साहित्यिक असं नाही, तुमच्यासारखा चार चौघासारखा, पण नियमित लेखनाने, सातत्यपूर्ण लेखनाने, थोडा अभ्यासपूर्ण पद्धतीनं हे लेखन करता आल्यामुळं ल वाचकांना काय आवडतं, वाचकांना लेखक कोणत्या प्रकारचं लेखन आवडत असतं, कोणते विषय आपण लेखनामध्ये हाताळले तर ते लोकांना वाचायला, वाचकांना वाचायला आवडतं, अशा गोष्टी नव्याने लिहिणाऱ्या किंवा ज्यांना अजून एक्सपोजर साहित्य क्षेत्रामध्ये न फारसं मिळत नाही अशी जी तक्रार असते, त्यांची ती तक्रार दूर होण्यास माझी काही मदत होऊ शकते का, तर या माझ्या मनोगताने नक्कीच मा त्यांच्यापर्यंत जर पोहोचलं, तुम्ही लोक मित्रांनी ते वाचलं तर मला निश्चितच काहीतरी मी लेखन प्रवासामध्ये जे काही शिदोरी माझी जमा झालेली आहे ते तुम्हाला सगळ्यांना आनंदाने देण्यामध्ये खूप खूप आवडणार आहे. तर आता तुम्हाला प प्र पहिल्यांदाच सांगितल्याप्रमाणे प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक वाचक दडलेला असतो, एक लेखक कवी दडलेला असतो. त्याला शोधणं हे आपलं पहिलं काम असतं. ज्याला हे जमलं तो लेखक होतो, ज्याला ती क कविदृष्टी लाभली त्याला कविता लिहिता येते. आणि या हे सगळं करण्यामध्ये आपल्याला आपल्यातला वाचक खूप मोठी मदत करत असतो. कारण जितकं तुम्ही वाचन कराल त्या वाचनाने तुमची दृष्टी बदलते, विचारशक्ती, विचारधारा संपन्न होते. आपल्या चार चौघाच्या भोवतीलचं जग हे पुरेसं नसतं पाहणं, त्याच्याही पेक्षा विशाल असं हे जे जग आहे ते जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला पुस्तकाशिवाय दुसरं कोणीही वाटाडा नाही किंवा गाईड नाही. आपण आपल्या मराठी भाषेतले पुस्तकं वाचू शकतो, हिंदीमधले वाचू शकतो, जागतिक साहित्य वाचायचं इंग्रजीमधूनही वाचू शकतो. आणि आता हे इंटरनेटचं माध्यम सुरू झालेलं आहे, तर तुम्हाला अफाट असं ज्ञानसागर खुला झालेला आहे. तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे, मर्जीप्रमाणे, वेळेप्रमाणे यासाठी वेळ देऊ शकता. जे आपल्या हाताला लागेल, जे नजरेसमोर येईल ते तुम्ही मोबाईलच्या स्क्रीनवर वाचू शकता, टॅबवर वाचू शकता, कॉम्प्युटरवर किंवा तुमचा लॅपटॉप असेल किंवा मोठ्या टी व्हीच्या स्क्रीनवरसुद्धा वेगळ्या वेगळ्या माध्यमातून तुम्हाला लेखनाचे सगळे सोर्स किंवा माध्यमं उपलब्ध आहेत. तर यासाठी आपण लेखन प्र या विश्वामध्ये आपलं पाऊल टाकल्यानंतर पुढे पुढे जाणं हे आपलं ध्येय पाहिजे. त्याचं यश कोणत्या स्वरूपात कोणाला मिळतं याचा विचार आपण करायचा नसतो. तुम्ही वाटचाल सुरू ठेवा, त्याच्यातला तो एक भाग असतो. तुम्हाला मान मिळतो, सन्मान मिळतो, वाचकांचं प्रेम मिळतं आणि तुमचं लेखन पुस्तकरूपाने प्रसिद्ध होऊन जेव्हा वाचकांपर्यंत ती पुस्तकं जातात तेव्हा तुम्हाला इतका अनोखा आनंद मिळत असतो या लेखनामुळं की तो प्रत्येकाने लेखक कवी होऊन अनुभवला पाहिजे असं मला वाटतं. तर या हे छोटे छोटे एपिसोड माझ्या लेखन प्रवासाचे मी आपल्यापुढे जमेल तसे जे सादर करणार आहे. तर हा माझा लेखन प्रवास तुम्हाला नक्की आवडेल, कारण त्याच्यामध्ये लेखक लेखक कसा घडतो, कवी कसा घडू शकतो आणि लेखन करताना आपण काय काय अवधानं पाळायला पाहिजे जेणेकरून आपल्या भावना या समोरच्या वाचकांच्या भावना वाटाव्या असं ते जनरलायझेशन आपल्या लेखनामध्ये ज्या वेळेला येतं त्यावेळेला वाचक आणि लेखकाची आस्वादन पातळी एकसारखी होऊ शकते. त्यामुळं मग वाचकांना वाटतं, अरे हे आपल्या मनातच या लेखकाने मांडलं आहे, अरेच्या या कवीची कविता म्हणजे आपलेच भावनाचं प्रतिबिंब आहे. तर या इथपर्यंत येण्यासाठी तुम्हाला तुमचा लेखन प्रवास चिकाटीने, संयमाने, ध्येयनिष्ठेने आणि गंभीरतेने करावा लागतो. तर माझ्या या लेखन प्रवासात तुम्ही माझ्यासोबत आहातच आणि या यापुढील सगळे एपिसोड लेखन प्रवासाबद्दलचे आपण जरूर ऐका, जरूर पहा आणि प्रतिसाद द्या. हे प्रास्ताविक झालं. पुढे लेखन प्रवास कसा सुरू झाला ते क्रमाक्रमाने मी आपल्या पुढे सादर करेल. नमस्कार. लेखन शुभेच्छा, स्वर शुभेच्छा, शब्द शुभेच्छा.